जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या संचालक मंडळात फूट, नेत्याच्या नातेवाईकाच्या प्रकरणाने नाराजी, सत्ताधारी विरोधी गटात जाणार. जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेत बापूसाहेब तांबे गटाची सत्ता होती. मात्र विरोधकांनी बँकेत सत्तांतर करण्यासाठी संचालक फोडून आपले वर्चस्व बँकेत प्रस्थापित केले. मात्र त्यांना संचालक मंडळात एकजूट ठेवण्यात अपयश आलेले आहे. सध्या सत्ताधारी गटात असलेले काही संचालक विरोधकांच्या संपर्कात आलेले असल्याची चर्चा बँकेच्या वर्तुळात सुरू आहे. सत्ताधारी नेत्यांकडून काही नियमबाह्य कामे करण्यास संचालक मंडळाला भाग पाडले जात आहे. परिणामी संचालकांमध्ये नाराजी वाढलेली आहे. नियमबाह्य कामे केल्यानंतर सर्वसाधारण सभेत सभासद आपल्याला जाब विचारतील, त्यामुळे सत्तेत राहण्यापेक्षा आपण बाहेर पडलेले पसंत करणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. बँकेतील कारभारावर नेहमी अंकुश ठेवणारे ते नेते सध्या गप्प आहेत. त्यांच्या नातेवाईकाचे काम फत्ते झालेले आहे. त्यामुळे ते कोणत्याच कारभारावर काहीच बोलत नसल्याची चर्चा सध्या सभासदांमध्ये सुरू आहे. बँकेतील कारभाराला सध्या संचालक मंडळातील काही संचालक कंटाळलेले आहे. त्यामुळे ते लवकरच सत्ताधारी गटातून बाहेर पडतील अशी चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू आहे. हे संचालक नेमके कोणत्या गटात जाऊन मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सत्ताधारी गटातील नेत्यांनी नाराजींचीही चर्चा केलेली आहे, परंतु या चर्चेत तोडगा निघाला नसल्याची चर्चा सभासदांमध्ये आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.